तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील निमगाव येथील ज्ञानगंगा नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात नदीपात्रातून मार्ग शोधत असलेले गावातील दोन तरुण बुडून बेपत्ता झाल्याची दुर्दैवी घटना 28 सप्टेंबरच्या दुपारी 1 वाजेदरम्यान घडली. संध्याकाळपर्यंत गावातील नागरिक व सामाजिक कार्यकर्ते नदीपात्रात त्या बुडालेल्या दोन तरुणांचा शोध घेत होते. पावसामुळे ज्ञानगंगा नदीला पूर आला असून या पुराच्या पाण्यातून मार्ग शोधणारे निमगाव येथील दोन तरुण करण गजेंद्र भोंबळे वय 18 वर्ष व वैभव ज्ञानेश्वर फुके वय 25 वर्ष हे बुडत असल्याचे परिसरातील नागरिकांना दिसले. त्यांनी तात्काळ नदीपात्रात उड्या घेतल्या व मदतीचा प्रयत्न केला, मात्र दोन्ही तरुण बुडून बेपत्ता झाले. याबाबतची माहिती होताच सरपंच विकास इंगळे, शिवाजीराव पाटील, भाजपा नेते राजेश शेकडे, माजी आमदार भगवान धांडे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्यासह तालुकास्तरीय विविध राजकीय पदाधिकारी यांनी नदीपात्रात जाऊन मदत कार्याचा आढावा घेतला. पोलीस व महसूल कर्मचारी नदीपात्राजवळ उपस्थित होते. शिवाजीराव पाटील यांनी मानेगाव येथील पूर्णा नदीत आपत्कालीन बचाव कार्य करणाऱ्या पथकाला पाचारण केलं. मात्र संध्याकाळपर्यंत त्या पाण्यात बुडून बेपत्ता झालेल्या दोन युवकांचा शोध लागला नसल्याची माहिती प्राप्त झाली आहे. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.